Audio Jungle. Audio Jungle.
Belapur रोडवरील ॲडव्होकेट सुभाष जंगले यांना अपक्ष उमेदवार किशोर गंगावणे यांचा जाहीर पाठिंबा. श्रीरामपूर शहरातील आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेलापूर रोड नगरपालिका कमान गायकवाड वस्ती या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमात अपक्ष उमेदवार किशोर तुकाराम गंगावणे उर्फ पप्पू यांनी ॲडव्होकेट सुभाष जंगले यांना जाहीर पाठिंबा दिला.
ने जंगले सर, वार्ड नंबर सोळा क्रमांक, मी त्यांना पाठिंबा देत आहे जंगले सरासाठी.
बाकी बाकी लोकांचा आम्ही
बाकी लोकांचा आम्ही नंतर विचार करू.
आज दिनांक सत्तावीस रोजी होऊ घातलेल्या दोन तारखेला होऊ घातलेल्या श्रीरामपूर नगर नगर परिषदेसाठी आमच्या प्रभाग अ, क्रमांक सोळा मधील अ, शिवसेनेचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट सुभाष अ, जंगले सरांसाठी आमचे किशोर भाऊ अ, गंगावणे हे आज अ, यांना जाहीर पाठिंबा देत आहे, बिनशर्त अ, बिनशर्त पाठिंबा देत आहे. सर सर्वप्रथम मी अ, किशोर भाऊंचे हार्दिक अभिनंदन करतो. त्यांनी आज अ, अ, शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या अ, यांना प्रभावित होऊन आज शिवसेनेचे उमेदवारांना अ, पाठिंबा जाहीर केलेला आहे. मला वाटतं भविष्यातही यांची अशीच साथ आमच्या अ, पूर्ण शिवसेनेला अ, परिवाराला राहील आणि येणाऱ्या काळात शिवसेना अधिक बळकट करण्यासाठी आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात अधिक अ, राज्यात बळकट करण्यासाठी त्यांचा आम्हाला सपोर्ट राहील. त्याच्या त्याच्यामुळे मी त्यांचे मनपूर्वक धन्यवाद आणि आभार व्यक्त करतो.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुभाष राजाराम जंगले, प्रभाग क्रमांक सोळा ब मधून शिवसेनेचा अधिकृत उमेदवार म्हणून उमेदवारी करत असतो. आमचे मित्र गंगावणे, किशोर तुकाराम गंगावणे उर्फ पप्पू यांना वेळेत अर्ज मागे घेता न आल्याने त्यांचा अर्ज राहिला होता, परंतु ते सामाजिक कौटुंबिक संबंध असल्या कारणाने ते मला त्यांचा वैयक्तिक माझ्या पदासाठी जाहीर पाठिंबा देत असून मी त्यांचा सदैव ऋणी राहील.
यावेळी गंगावणे यांनी बोलताना सांगितले की वैयक्तिक सुभाष जंगले यांना मी पाठिंबा देत आहे, बाकी सर्वांचा विचार करून योग्य निर्णय घेण्यात येईल. कार्यक्रमाला प्रशांत दादा लोखंडे, शुभम वाघ, सुभाष जंगले सर तसेच किशोर गंगावणे यांच्या समर्थकांची मोठी संख्येने गर्दी होती. स्थानिक कार्यकर्त्यांच्या घोषणाबाजीने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या जाहीर पाठिंब्यामुळे प्रभागातील निवडणुका समीकरणामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
ताज्या बातम्यांकरिता सबस्क्राईब बटन दाबून यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.